नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
गजानन महाराज की जय. ऐका, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची सूचना. आज आजपासून आपल्या मंडीचं पेमेंट नगदी दिल्या जाणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी याची हट हट छत्रपती हट पचहत्तर अस्सी हट सत्तर सौ पाँच हट दस पंद्रह हबी पच्चीस हत्ती ह पैंतीस ह चालीस ह पैंतालीस ह पचास ह सत्तर सौ पचास रुपया तीन व्यंकटेश्वर. हट सत्तर पाच हट दस पचास सत्तर सौ पाँच सत्तर दस पंधरा हबी पच्चीस हत्ती सत्तर सौ तीस रुपया तीस रुपया तीन.
इकडे सगळी तिकडला कापूस इथं आणल्या.
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पन्नास रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार तीनशे तीस रुपये फरदड कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे रुपये मीडियम क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे दहा रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार रुपये फरदड कापसाचा भाव.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर सौ पाच रुपया हजार पंधरा बीस पच्चीस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे दहा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंचवीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सात हजार आठशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे सत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पाच रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सात हजार तीनशे रुपया रेंटच कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.